नमस्कार. अहो काही मका आहे आणि जवळजवळ सव्वा ते दीड एकर मका आहे बघा. तर ह्याला काय केलं होतं आम्ही, एक पहिली फवारणी केली होती टॉनिकची आणि आळीची केली होती बघा. तर आत्ता काय झालं आहे, थोडी आळी पडली बघा, ही अशी आळी पडलेली आहे, ही तुम्ही बघू शकता. तर त्यावर आम्ही औषध आणलेलं आहे बघा. इथं आमचं मालक आहे तिथं बघा, ती ठावरी आहे. आता ती काय मुलाखत देत का ते का नाही, काय मूडमध्ये आहे का हो तुम्ही?
नाही.
बरं, ती मूडमध्ये नाही सध्या. तर बघा, हे औषध दिलेलं आहे. तरी काय केलं, हे दोन बाटले दिलेत बघा. हे जवळजवळ केवढे नऊशेचं औषध आहे ना, तरी नऊशे रुपयाचं औषध आहे. तरी जरा शेतकऱ्यांना परवडण्याजोगं जरा औषध असेल तरी आमच्या शेतकऱ्यांना कमेंटमध्ये सांगा जरा. काय होतंय, खर्च जास्त होतोय, जरा इन्कम कमी मिळतोय, ही त्यासाठी जरा व्हिडिओ बनवला आहे. तर ज्या शेतकऱ्यांना माहिती असेल ती आमच्या कमेंट बॉक्सला कमेंट करा. नमस्कार.